आज आपण बघूया रेकी स्तर 2 झाल्यानंतर जे चिन्ह तुम्हाला मिळतात, पारंपरिक चिन्ह, त्याच्याविषयी माहिती आज आपण बघूया. तर पहिलं चिन्ह आहे ते power symbol. तर power symbol म्हणजे त्याला आपण म्हणतो की शक्तीचं चिन्ह. रेकी स्तर 2 झाल्यानंतर हे सिम्बॉल तुम्हाला मिळतं आणि याच्यामध्ये 2 प्रकार आहेत की ज्याद्वारे पहिलं जे चिन्ह आपण काढतो उजव्या हाताचं, त्याच्यामध्ये अँटी क्लॉकवाईज आपण लूप्स काढतो आणि अँटी क्लॉकवाईज लूप्स जेव्हा आपण काढतो, that is connection from earth to heaven, म्हणजे पृथ्वीवरून आपण म्हणू शकतो की स्वर्गाशी आपलं कनेक्शन होतं. तर ॲक्च्युली हे खऱ्या अर्थाने होतं का पृथ्वीवरनं स्वर्गाशी कनेक्शन? तर ॲक्च्युली आपल्याला जसं लहानपणापासून आई म्हणते की म्हणजे कर्माप्रमाणे स्वर्ग किंवा नरक असतो. तर आपल्याकडे असं म्हणतात की चांगली कर्म केली की तुम्ही स्वर्गाची दारं उघडतात किंवा चांगल्या गोष्टी घडायला लागतात. तर ह्या पॉवर सिम्बॉलमध्ये आहे नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची शक्ती. तर जेव्हा आपण अँटी क्लॉकवाईज Cho ku rei काढतो त्यावेळेस जे 3 लूप बाहेरनं आहे, आत 2 लूप आहेत. तुम्ही बघितलं असेल तर मी त्या दिवशी तुम्हाला शिकवलं की कसं काढायचं ते चिन्ह. आणि त्याद्वारे जेव्हा तुम्ही हे चिन्ह काढता त्या त्या स्थानावरचं किंवा आपल्या बाजूला आपण जेव्हा काढतो किंवा पाण्यावर काढतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा ओढल्या जाते, म्हणजे निघून जाते. तर हे अतिशय पॉवरफुल असं हे power symbol आहे. तर बघा, रेकीमध्ये आपण समोरच्यामध्येच देवत्व शोधण्याचा प्रयत्न करतो. तर जेव्हा आपण समोरच्यामध्ये ते देवत्व शोधत असतो त्याद्वारे आपण कनेक्ट होतो फ्रॉम अर्थ टू हेवन. म्हणजे आपल्याला तिथे जायची गरज आहे का कुठे आहे, त्या ठिकाणीच आपण तसं स्वर्गाप्रमाणे आपण निर्मिती करतो थोडक्यात. तर आपण जेव्हा हे चिन्ह काढतो, हे पारंपरिक रेकीचं चिन्ह आहे जे डॉक्टर मिकाओ उसुईंना इनर प्लेनमधनं, म्हणजे जेव्हा त्यांची साधना सुरू होती तेव्हा त्यांना हे चिन्ह मिळाले आणि मग हे चिन्ह त्यांनी सगळ्या जगाला म्हणजे डिस्क्लोज केलं, सांगितलं. आणि मग ते असं परंपरागत गुरुशिष्य परंपरेद्वारे ते आपल्यापर्यंत पोहोचले. तर ह्या चिन्हाची जादू खूप छान आहे. जेव्हा आपण प्रवास करत असतो तेव्हा आपल्या कल्पनेतनं आपल्या कारच्या आजूबाजूला, वाहनाच्या आजूबाजूला हे चिन्ह काढायचं किंवा ड्रायव्हर सीटवर जी व्यक्ती बसलेली असते तिच्या बाजूला तुम्ही काढा. त्यावेळेस तुम्हाला जाणवेल की <clears throat> म्हणजे निगेटिव्हिटी तिथे संपून जाते.
म्हणजे बघा, सतत आपल्याला भीती असते की बाबा ड्रायव्हर कसा चालवेल, काय चालवेल, ओके नाही. तर त्या आपल्याला जाणवतं की जे काही गोष्टी कुठल्या घडायलाच नको ॲक्च्युली, पण त्याची तीव्रता कमी करण्यासाठी ह्या सिम्बॉलमध्ये ती जादू आहे, म्हणून त्याला म्हटलं आहे power symbol. आपल्यामधलीच एक रेकी मास्टर आहे रश्मी मोरे, तर ती सांगते की जेव्हा ती रेकी दीक्षा 2 झाली तिची, आणि ती बऱ्याच महिन्यांपासून ती टू व्हीलर चालवायची नाही, तिचा थोडा एक छोटा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यामुळे ती वाहन तिने टू व्हीलर चालवणंच सोडलं होतं. पण तिचं प्रोफेशन असं होतं की तिला जाणं गरजेचंच होतं, म्हणजे टू व्हीलरवरनं. पण तिला ती भीती बसली होती ॲक्सिडेंट झाल्यापासून की चालवायला नको. मग तिची रेकी लेवल 2 झाली आणि काही दिवसांनी मी तिला सांगितलं की तू जरा कॉन्फिडंटली चालवायला लाग म्हणून, काही होणार नाही. आणि तिला मी आता सिम्बॉलची हे सांगितली, तर तिने तो बरोबर तो चालवायच्या आधी तो सिम्बॉल म्हटला, रेकी वगैरे घेतली आणि ती सिम्बॉल ती म्हणते की ताई आता मी जेव्हा छान आता परत चालवायला लागली ती टू व्हीलर, आणि म्हणते ताई मी निघते तेव्हा मी भजन करतच जाते म्हणे, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei असं. तर म्हणजे बघा किती छान, आणि तिचा पूर्ण विश्वास. आणि ती म्हणे ताई आता मला काहीही वाटत नाही, माझी ती भीती पूर्ण गेलेली आहे. म्हणजे चोकुरेने काय होतं तुमच्या आजूबाजूला. आणि खरं सांगू का, मी असा कधी वापरला नव्हता, पण जेव्हा मी रश्मीचं ऐकलं ना, म्हटलं अरे आपणही वापरून बघावं. मी जेव्हा कार चालवत जाते तेव्हा मलाही आता लक्षात आलं की अरे रश्मीसारखं आपणही करावं. मी करायचे Cho ku rei, पण एवढ्या प्रमाणात नाही करायचे ज्या प्रमाणामध्ये ती करायची. म्हणजे एवढं सतत ती म्हणे भजन असल्यासारखंच, म्हणजे शेजारच्याने ऐकलं तरी चालेल म्हणे, पण मी म्हणत जाते Cho ku rei Cho ku rei, काय म्हणजे त्यालाही मिळेल ना म्हणे ते आशीर्वाद काय मिळायचे त्याला. तर ते किती छान तिच्या भावना म्हणजे. तर हा असं ती Cho ku rei म्हणत जाते आणि खरंच मलाही जाणवलं. मी पण कुठेतरी गेले होते परवा आणि मला जाणवलं की अरे मी Cho ku rei काढते तर खरंच मला म्हणजे ट्रॅफिक कुठे जाम, मला संध्याकाळच्या निघून पण मला खरंच कमी लागली ट्रॅफिक, आणि लागलं तरी सिग्नल लगेच सुटत होते. तर आता मी बऱ्याचदा वापरते, म्हणजे ती म्हटल्यापासनं तर मी बऱ्याच ठिकाणी वापरते. हा रिसेंटचा मी तुम्हाला अनुभव सांगितला. आणि असं Cho ku rei भजनसारखं ती म्हणत जाते आणि ते होतात तिचे, म्हणजे तिला मोकळं मिळतं, म्हणजे रहदारी कमी लागते. तर रेकी ही कशाच्या बेसवर आधारित आहे? विश्वासाच्या बेसवर. तुमचा प्रचंड विश्वास या शक्तीवर पाहिजे. तर त्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखं रेकीचं चिन्ह म्हणजे power symbol Cho ku rei. तर Cho ku rei जेव्हा तुम्ही काढता तेव्हा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या साध्य व्हायला लागतात आणि ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या तुमच्या आयुष्यामध्ये कमी प्रमाणात यायला लागतात किंवा त्याची तीव्रता कमी होऊन जाते तुमच्यापर्यंत येण्याची.
तर म्हणून पूर्ण विश्वास ठेवून हे चिन्ह काढायचं जेव्हा जेव्हा रेकी आपण सुरू करतो. आणि आपण म्हणतो की बरेचसे आपले नातेवाईक असतात, ओळखीचे असतात की त्यांना वाईट सवयी असतात, तर त्या सवयी निघून जाण्यासाठी आपण खूपदा म्हणतो की अरे तू ही करू नको अशी गोष्ट, तुझ्यासाठी चांगलं नाही आहे हे किंवा काय, पण त्यांना कळत नाही किंवा आपली जवळची पण व्यक्ती असते. तर त्यावेळेस आपण रेकी स्तर 2 झाल्यानंतरचा पुढचा विश बॉक्स असतो, तो विश बॉक्स पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या विश बॉक्सद्वारे आपण त्याच्यासाठी विश करू शकतो हे चिन्ह काढून Cho ku rei, त्याच्यासाठी Cho ku rei काढायचं. मग त्याच्यानंतर आपण डिस्टन्सचं चिन्ह काढतो, मग त्याच्यानंतर संतुलनचं चिन्ह काढतो आणि मग ते ही सगळी चिन्ह आहेत जी रेकी स्तर 2 नंतर तुम्हाला मिळालेली आहे, हे मिरॅकल करतात, जादू करतात तुमच्या आयुष्यामध्ये. तर Cho ku rei तुम्ही काढता तेव्हा <clears throat> नकारात्मक ऊर्जा तर कमीच व्हायला लागतात, वाईट शक्तींचा त्रास कमी होतो. आपण म्हणतो ना नजर लागणं प्रकार असतो बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच घरामध्ये असतो, तो प्रकार पण कमी होतो. मग आपण हे Cho ku rei कुठे कुठे काढून ठेवतो? आपण घराच्या भिंतींवर काढून ठेवतो. मी सगळ्यांना सांगते की जेव्हा रेकी स्तर तुम्हाला 2ची दीक्षा मिळते तेव्हा तुम्ही तुमच्या घरातल्या भिंतींवर पेन्सिल घेऊन तुम्ही दोन्ही Cho ku rei काढून ठेवा. तर त्यावेळेस तुम्हाला जाणवतं की बरीचशी नकारात्मकता कमी झालेली आहे. समजा एखाद्या घरामध्ये कुठल्याही छोट्या मोठ्या कुरबुरी सुरू असतात, आजारपणं असतात, त्यावेळेस आवर्जून तुम्ही घराच्या सगळ्या भिंतींवर एका बाजूला कोपऱ्यात एका भिंतीवर एक बास आहे, एकदा अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज जवळजवळ असे दोन्ही काढून ठेवायचे. तर हे तुम्ही काढून ठेवता तुम्हाला लक्षात येईल की बऱ्याचशा नकारात्मक गोष्टी कमी झालेल्या आहेत, त्या घरामध्ये कटकटी होत नाही आहेत किंवा चांगलं वातावरण राहायला लागतं. आणि जसं आपल्या रेकी ध्यानामध्ये आपण आभार मानतो, मग आपल्या स्वतःच्या शरीराचे आभार मानतो, त्यावेळेस आपल्या स्वतःवर आपण पाण्याच्या ग्लासवर नाही तर आपल्या स्वतःवर, म्हणजे रेकीचा आता समजा तुम्ही प्रवास करताय आणि प्रवासात तुमच्याजवळ पाणी नाही आहे, पण म्हणजे पाण्याची बॉटल असते, मग आपण काय करतो, रेकीची अजून एक प्रॅक्टिस आहे की तुमचा डावा हात समोर घेऊन उजव्या हाताने म्हणजे पंचतत्व मिळून आपले सगळी बोटं, आणि मग आपण काय काढतो, रेकीची चिन्ह आपल्या तळहातावर. त्याच्यामध्ये पहिलं चिन्ह आपण काढतो ते Cho ku rei काढतो. तर Cho ku rei काढल्यावर वाईट सवयी निघून जाण्यासाठी, वाईट शक्तींपासून लांब राहण्यासाठी किंवा right direction in your life overall तुमच्या आयुष्यालाच दिशा मिळायला लागते जेव्हा तुम्ही Cho ku rei काढायला लागता. आणि मग दररोज तुमच्या आता तुम्ही अन्नाला पण रेकी द्यायची, तर अन्नाला रेकी दिल्यावर तुम्ही रेकीची प्रार्थना 1 सेकंद म्हणता आणि तुम्ही जे काही अन्न खाता सकाळी नाश्त्यापासून रात्री जेवणापर्यंत, तेव्हा कल्पनेतनं तुम्ही रेकी स्तर 2 झालेल्यानी Cho ku rei काढायचं, दोन्ही Cho ku rei.
असंही काढा आणि असंही, कारण आपल्याला लक्षात राहत नाही जेवण झाल्यावर परत तो Cho ku rei राहिलाय म्हणून. म्हणून दोन्ही Cho ku rei काढून घ्यायचे आणि मग ते अन्न ग्रहण करायचं. एक सेकंद असे तुम्ही हात ठेवा तुम्ही त्या अन्नावर, जे काही तुम्ही खाताय त्याच्यावर एक सेकंद तुमचे असे हात ठेवा आणि मग तुम्ही अन्न ग्रहण करायला सुरुवात करा. किंवा आपण बघा हॉटेलला जातो, बाहेर गावी जातो, तर तिथे आपण कुठेही पाणी पितो, बिसलेरी असतं कुठे काय, किंवा त्या हॉटेलमधले पदार्थ खातो, तर आपल्याला माहीत नसतं किचनमध्ये ते पदार्थ म्हणजे किती वेळचा केलेला आहे काय आहे. तर त्यावेळेस अगदी आवर्जून सगळ्यांनी त्या अन्नाला रेकी द्या, रेकीची प्रार्थना म्हणा एक मिनटं, आणि ते जे काही खायचं अन्न समोर आलेलं आहे त्याला काढा चिन्ह, त्याच्यावर चिन्ह काढा, त्याच्यावर हे करा आणि मनातल्या मनात म्हणा याच्यातली नकारात्मकता सगळी निघून गेलेली आहे असं म्हणून मग ते अन्न ग्रहण करा. दोन्ही Cho ku rei आवर्जून काढा आणि पाणी पित असताना पण Cho ku rei काढायचं आणि मगच ते पाणी प्यायचं. आणि जसं मी म्हटलं की तुम्हाला प्रवासात रेकी घ्यायची, कुठेही रेकी घ्यायची असेल तर तुमच्या हातावर तुम्ही चिन्ह काढायचे आणि मग रेकी घ्यायची, आणि मग रेकी घेऊन झाल्यावर परत तुमचा power symbol काढायचा आणि तिथे रेकी तुमची स्टॉप होते. तर आता जसं मी म्हटलं की पहिला Cho ku rei काढल्यावर तुम्ही कनेक्ट होता फ्रॉम अर्थ टू हेवन, म्हणजे स्वर्गाशी तुम्ही कनेक्ट होता. आणि मग जेव्हा शेवटला रेकी घेऊन झाल्यावर तुम्ही बंद करता तेव्हा तुम्ही परत हेवनवरनं अर्थला कनेक्ट होता, स्वर्गावरनं परत अर्थला कनेक्ट होता. तर तुम्ही म्हणू शकता याला ॲज लाईक अ ब्रिज. हे power symbol आहे, हा काय आहे एक प्रकारचा ब्रिज म्हणजे पूल म्हणू शकता तुम्ही, तुमचा मानसिक, भावनिक, शारीरिक पूल म्हणू शकता की ज्याच्याद्वारे तुम्ही कनेक्ट होता सगळ्या चिन्हांशी, ज्याला द्यायची रेकी त्याच्याशी पण कनेक्ट होता तुम्ही. तर असा आहे हा power symbol आणि तो खूप काय म्हणतात पॉवर म्हणजे खरंच शक्तीचा सिम्बॉल आहे आणि त्याचा मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, तो कसा काढायचा काय ते पण मी त्याच्यात दाखवलेलं आहे. तर ह्या सिम्बॉलमध्ये आता तुम्हाला काही कन्फ्युजन आहे का ते तुम्ही मला विचारा. तुमचं काही कन्फ्युजन असेल तर अनम्यूट व्हा आणि मला विचारा, म्हणजे मग तुमच्या शंकांचं निरसन करते. काही वाटतंय का तुला रेश्मा किंवा सुजित, तुम्हाला वाटतंय?
ताई, सुरुवातीला अँटी क्लॉकवाईज चुकून काढतो, त्यानंतर कधी कधी लक्षातच राहत नाही.
तुमचा आवाज क्लिअर नाही आहे, जरा मोठ्यांदा बोला. आणि रेश्मा तुझा स्पीकर ऑफ कर, म्हणजे त्याचं ऐकायला येईल आपल्याला. हां सुजित, तुमचा स्पीकर ऑन करा, माझा स्पीकर मी ऑफ करते. हां.
ताई, जेव्हा रेकी चोकोरे काढतो ना, त्यावेळेस पहिला चोकोरे काढतो, पण तो शेवटचा चोकोरे काढायचा ना, तो कधी कधी लक्षात नाही राहत.
आता मी तुम्हाला त्याच्यासाठीच सांगतेय, मी जेव्हा ध्यान घेते रेकीचं तेव्हा आवर्जून मी म्हणते पाणी समोर घेऊन बसा. त्या पाण्यावरच आपण रेकीचं चिन्ह काढतो, बीजमंत्र काढतो, रेकीचे सगळे बाकीचे चिन्ह काढून आपण हे घेतो, रेकी घेतो शरीराला. आणि आता ती बंद कशी करायची, मग ती ऊर्जा तुमच्या हातातनं वाहतच राहणार. थोडक्यात ही ऊर्जा सुरू करण्याचं चिन्ह आहे. तुमच्या हातामधनं ऊर्जा व्हायला लागते भरभरून जेव्हा तुम्ही Cho ku rei काढता. तर ती ऊर्जा सुरू राहिली तर त्याचं काय होऊ शकतं, दुष्परिणाम काहीच होत नाही. रेकी ही मंगलकारी शक्ती आहे आणि त्याचा दुष्परिणाम काही होत नाही. पण एखाद्या वेळेस असं होऊ शकतं की तुमच्या हातातनं ती रेकी सुरूच राहते, ऊर्जा सुरूच राहते. म्हणजे समजा तुम्ही काय झोपायला गेलं तरी ती ऊर्जा चालूच राहते. तुम्ही मला मागेही सांगितलं होतं सुजित की मला वाटत होतं तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही Cho ku rei काढलं नसेल म्हणून ती ऊर्जा तुमची बंद नाही झाली. तर तुम्ही अगदी तुम्हाला जेव्हा लक्षात येईल तेव्हा तुम्ही दुसरा Cho ku rei काढायचा क्लॉकवाईज आणि मग बंद करायची ऊर्जा. आणि ही तुम्ही स्वतःला सवयच लावा. पाण्याचा ग्लास आपण घेऊन बसतो म्हणजे आपण नुसतंच त्याला Cho ku rei देऊन आपण चार्ज करतो आणि ते पाणी पितो. मग ते चार्ज केलेलं पाणी मग त्याच्यावर पुढचं बंद करणं गरजेचंच आहे ना त्याला. म्हणजे त्याच्यावर ते बंद कसं करायचं, काही तर तुम्ही चिन्ह काढायला घेताच ना बरोबर पाण्यावर, तेव्हा आपल्याला बरोबर लक्षात येतं की अरे Cho ku rei काढायचं. म्हणून ती सवय ठेवा, तुमच्यासमोर तुम्ही पाण्याचा ग्लास घेऊन बसायचं आणि तसंच रेकी घ्यायची. आणि रेकी घेऊन झाल्यानंतर कंपल्सरी बीजाक्षर ओम काढूनच बंद करायची Cho ku rei करून. तुमच्या शरीराला कव्हर करा आणि मगच तिथे रेकी स्टॉप होते. आता तुम्हाला आलंय का लक्षात? म्हणजे ह्या गोष्टी सवयीचा भाग आहे, ह्या सवयी तुम्हाला करून घ्याव्याच लागणार आहेत काही झालं तरी.
हो, चालेल.
तर ह्या पॉवर सिम्बॉलमध्ये कोणाला काही कन्फ्युजन असेल तर सांगते, नाही तर मग आपण पुढच्या चिन्हाकडे जाऊया.
काय बोलू मी? हॅलो.
हो चालेल ना रेश्मा, तू सांग.
हो, पहिल्यांदा आपण नाही का अँटी क्लॉकवाईज काढतो आणि शेवटी मग क्लॉकवाईज काढतो. आणि तीनदा काढतो ना मॅडम आपण Cho ku rei?
काढताना एकदाच काढायचं आणि जे उच्चारण आहे ते तीनदा झालं पाहिजे. एकदा तू Cho ku rei काढते आणि तीनदा म्हणते Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. आणि काही काही वेळेस काय असतं, सिच्युएशन असते, खूप नकारात्मकता असते त्या ठिकाणी वगैरे, तर त्यावेळेस तुम्ही भरपूर Cho ku rei काढता.
आपल्या स्वतःवर घेताना आपण एकदाच काढायचं किंवा दुसऱ्यांना देत असतो तेव्हा एकदाच काढायचं आणि तीनदा म्हणायचं. मग तीनपेक्षा तू जास्त वेळा म्हटलं तरी चालणार आहे, काही प्रश्न नाही आहे. किंवा ऑरा क्लिनिंग, ऑरा लुझनिंगच्या वेळेस पण आपण चोकुरे काढत येतो. ऑरा क्लिनिंग झाल्यानंतर डावीकडून उजवीकडे मी सांगते की अर्धचंद्राकृती काढत या, चोकुरे चोकुरे चोकुरे. तर ते आपण असं असं काढत येतो, चोकुरे चोकुरे चोकुरे. आपण नाही चोकुरे नाही, आपण चोकुरे काढतो आणि त्याच्यानंतर आपण हे काढतो, एक मिनटं, सेहेकी काढतो, संतुलनचं चिन्ह. चोकुरे कधी काढतो आपण की ज्यावेळेस आपल्याला त्या सिच्युएशनला रेकी देऊन ठेवायची असेल, एखादा कार्यक्रम असेल आणि आपल्याला असं वाटतं की तो कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा, तर त्यावेळेस तिथे आपण chi ball करून, विश बॉक्स करून तिथे आपण चोकुरे काढून ठेवतो की कुठलीही नकारात्मकता तिथे यायला नको. आपल्याला असं वाटतं ना निर्विघ्नपणे सगळं काम पार पडू दे, सगळं व्यवस्थित होऊ दे, तर त्यावेळेस आपण तिथे चोकुरे काढून ठेवतो. तर काढताना एकदाच काढायचं आणि म्हणताना तीनदा म्हणायचं आहे. अजून कोणाला काय विचारायचंय? मनीषा, तुला काय विचारायचंय?
आणि आपण आता समजा प्रवासात इमॅजिन करायचं का की आपण काढताय करायचं प्रवासात गाडीवरती किंवा कुठे इमॅजिननी आपण काढायचं फक्त?
हो, कल्पनेतनं काढायचंय. मग कल्पना म्हणजे काय? बघा, तुमचं आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये जे आहे, आपण आपल्या कल्पनेतनं जसं कुठल्याही व्यक्तीला बघू शकतो, आपल्या आई वडिलांना, बहीण भावंडांना, कोणालाही बघू शकतो की नाही, तेवढं आज्ञाचक्र आपलं स्ट्रॉंग असतं खूप. आपल्या लहानपणीच्या शिक्षिका पण आपल्याला आठवतील, शिक्षक आठवतील, हो की नाही? आकाशतत्व म्हटल्यावर तुमच्या डोळ्यासमोरील पूर्ण आकाश, जलतत्व म्हटल्यावर पाणी दिसेल की नाही? तसं तुम्ही तुमच्या गाडीत बसलेले आहे, बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये प्रवास करता, त्यावेळेस तुमची कल्पनाशक्ती तुम्ही इतकी वाढवायची, आज्ञाचक्राला इतकं स्ट्रॉंग करायचं की त्या ट्रेनच्या बाहेरनं तुम्ही कल्पना करा की तुम्ही सगळीकडे चोकुरे काढताय, किंवा त्या बसच्या बाहेर किंवा फोर व्हीलरच्या बाजूला, आणि मग तशा तुमच्या कल्पनेतनं काढून तुम्ही छान तुमचा प्रवास होतो. किंवा असंच चोकुरे तुम्ही नवीन वास्तू घेता किंवा तुमचं घर किंवा सुजित त्यांचं जसं हॉटेल आहे तर त्या हॉटेलच्या बाहेर काढू शकतात ते चोकुरे. नकारात्मक ऊर्जेचा जर त्रास होत असेल तर त्यावेळेस ते चोकुरे काढायचं कल्पनेतनं सगळीकडे, किंवा त्या हॉटेलच्या भिंतीवरच खिडकीजवळ सगळीकडे ते चोकुरे छोटं छोटं काढायचं. एका भिंतीवर एक सिम्बॉल बास आहे, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज. आधी अँटी क्लॉकवाईज आणि मग क्लॉकवाईज.
म्हणजे दोन्ही काढायचेत आपण.
दोन्ही काढायचे, दोन्ही काढायचे. प्रवास करताना तुमच्या घराच्या भिंतींवर, तुमच्या कामाच्या ठिकाणी पेन्सिलनी काढून ठेवू शकता तुम्ही. जिथे जिथे तुम्हाला नकारात्मकता जाणवते तिथे तुम्ही काढून ठेवू शकता. बोला सुजित.
ताई, आता काय होत आहे, ज्यावेळेस प्रवास वगैरे करतोय ना त्यावेळेस आठवण येते, पण असं तुम्ही काय म्हणाल,
हां, आवाज परत कट होतोय तुमचा मोठ्यांदा.
कल्पनेतून चकोऱ्या काढायचा.
हां, आवाज कट होतोय, परत मोठ्यांदा बोला.
एक हॅलो.
हां बोला सुजित.
हा ताई, कल्पनेतून चकोरे काढायचा असं तुम्ही म्हणत होता. हा, तर कसं होतं मग मी कल्पनेतून गाडीच्या वर म्हणजे वर जातो आणि पूर्ण गाडी दिसते, पूर्ण गाडी कव्हर होते, एवढा मोठा चकोरी निघतो.
चांगली गोष्ट आहे ना, हे तुमची कल्पनाशक्ती आहे, कल्पनेतनं तुम्ही बरोबर हे करताय.
ताई म्यूट आहे तुमचा.
हां, चांगली गोष्ट आहे. तुम्ही हे असंही इमॅजिन करणं बरोबर आहे. मोठा Cho ku rei ते इमॅजिन करताय. पण सहसा राईट पद्धत कशी आहे माहिती आहे का सुजित? सहसा तुम्ही ज्या वाहनात बसलेला आहे, तुम्ही चालवताय, तर तुमच्या आजूबाजूला तुम्ही चोकुरे काढायला पाहिजे, म्हणजे तुमच्या गाडीच्या बाजूला.
हा. अच्छा, हा.
हां, एकदम एवढं पण असं नका करू की एकदम मोठा चोकुरे करून तुम्ही फक्त काढताय तुमच्या गाडीला. त्याच्याऐवजी तुम्ही गाडीच्या बाजूला छोटे चोकुरे सिम्बॉल काढून ठेवले तरी चालतं, ते जास्त प्रॉपर आहे, म्हणजे
अच्छा.
निगेटिव्हिटीपासून लांब राहण्यासाठी. हां, तुम्हाला लक्षात आलं का सुजित? नाही तर मग स्नेहल काहीतरी सांगते, तिच्याशी बोलते मी.
हो.
आलं लक्षात ना?
हो ताई, लक्षात आलं. हो.
जसा तयार करतो विश बॉक्सला, जसं सगळ्या बाजूने आपल्या चोकोर आहे, तसं आपण कुठेही गाडीच्या भोवती किंवा याच्या भोवती काढा, म्हणजे लक्षात राहील. विश बॉक्स आठवण करून दिली त्यांनी. त्याचा फोटो आपण करणार आहे ना अपलोड.
हो,
हो.
तसं सेम
विशबॉक्स. हां, तुम्हाला सांगितलेलं आहे सुजित, विशबॉक्स आहे ना.
सेम तसंच काढायचं चारी बाजू
हो ताई. हो.
सेम तसेच.
Thank you ताई.
अजून कोणाला power symbol विषयी काही शंका आहे का? ते नसेल तर मग आपण पुढच्या सिम्बॉलकडे वळूया, म्हणून मी विचारते.
शीतल, काही आहे का कन्फ्युजन? चला, आपण हे तुम्हाला लक्षात आलं आहे की power symbol आणि खूप गरजेचं आहे power symbol पण काढणं. जेव्हा जेव्हा आपण रेकी सुरू करतो, थोडक्यात आपण म्हणू शकतो की रेकी तुम्हाला सुरू करायची आहे तर चावी दिल्यासारखं, गाडीला जसं चावी देतो त्याप्रमाणे तुम्ही हे ऊर्जा ही स्टार्ट करता, म्हणजे ऊर्जा तुमच्या हातातनं वाहायला लागते जेव्हा तुम्ही Cho ku rei सिम्बॉल काढता. तर असा हा ग्रेट सिम्बॉल आहे, पारंपरिक Cho ku rei सिम्बॉल.